क्लासिक ॲटो कार केअर सेंटरचा उद्घाटन समारंभ गायकर साहेब आणि बाकी सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला आहे. akole राजूर रोडवरती जे कॉलेज आहे, कॉलेजच्या शेजारी हे कार केअर सेंटर सुरू झालं आहे. आमचे मित्र श्याम वाकचौरे आणि त्यांचा मित्र या दोघांनी हे कार केअर सेंटर सुरू केलं आहे. नक्कीच अकोलेकरांच्या किंवा तालुक्यातील किंवा जे काही त्यांचे ग्राहक आहे त्यांच्या पसंतीला हे कार केअर सेंटर येईल, यासाठी शुभेच्छा देण्यासाठी सर्व गायकर साहेब तर आहेतच, पण बाकी असंख्य मान्यवर उपस्थित आहेत आणि हा उद्घाटनाचा सोहळा संपन्न झाला आहे. आजपासून आज रविवारी 21 एप्रिल पासून हा classic auto car care centre आपल्या सर्वांच्या सेवेमध्ये रुजू झालंय. एकदा तरी नक्कीच आपल्या गाडींची सर्व्हिसिंग करण्यासाठी इथे यावं. त्या निमित्तानं जे कोण आमचे श्याम आणि त्यांचे मित्र या दोघांच्या वतीनं मी आपल्या सगळ्यांना आग्रह करतो. धन्यवाद.
कोल्हार घोटी रोडवर आमचे कार्यकर्ते श्याम वाकचौरे आणि त्यांचे सहकारी यांनी आज जो काही classic auto car care ह्या फर्मचं उद्घाटन ज्यांच्या शुभहस्ते झाले ते आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब, कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले भाजपचे ज्येष्ठ नेते गिरिजाजी बुवा, काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब, आपल्या अगस्त्य पतसंस्थेचे चेअरमन अशोकराव गोरखशेठ, सर्वच आमचे निलेश गायकर, आमचा संतोष नवले, सर्व प्रमुख कार्यकर्ते आणि ह्या कुटुंबावर प्रेम करणारे सर्व त्यांचे नातेवाईक बंधूंनो, खरं म्हणजे अत्यंत आवश्यक अशी सेवा श्यामनं आज इथं सुरू केलेली आहेत. जवळजवळ मला वाटतं जे उद्घाटनाला सगळी मंडळी आली, सगळ्यांकडे आता प्रत्येकाकडे कार आहेत आणि म्हणून आता ह्या सगळ्यांना विनंती की मी माझ्यापासूनच सुरुवात करतो. माझ्याही कारचं अलाइनमेंट असेल, टायर बदली असेल, हे सगळं काम आता आमचा हा श्यामनं जी फर्म सुरू केली, नाही थांबेल ना. आणि त्याच्यात अनेक त्याच्यामध्ये सुविधा त्यांनी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. मेकॅनिकल वर्क त्याच्यामध्ये आहे, डेंटिंग पेंटिंग आहे, सिरॅमिक कोटिंग आहे, AC servicing आहे, व्हील अलाइनमेंट ही तर प्रत्येकाला करावीच लागते. टायर जे असेल, इलेक्ट्रॉनिक्स वर्क्स असेल, वॉशिंगचं असेल, ही सगळी अत्यावश्यक खरं म्हणजे आता सेवा झालेली आहे. आणि ती सेवा श्याम अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांचे सहकारी हे करतील. आणि कॉलेजजवळ आहे अत्यंत, ह्या रोडला खरं म्हणजे जागासुद्धा त्यांनी फार चांगली निवडलेली आहे. आणि म्हणून हे क्लासिक ॲटो कार केअर centre अत्यंत चांगल्या पद्धतीनं चालेल, कारण ती काही बाकीच्या याच्यासारखी हे पण ती गरज आहे आज प्रत्येकाला. आणि म्हणून ते अतिशय सुंदर पण सेवा श्याम चांगली दिली पाहिजे. परत तो माणूस एकदा सर्व्हिसिंग केलं आणि त्यांनी अलाइनमेंट असेल हे सगळं केल्यानंतर ते परत ती गाडी आलीच पाहिजे. आणि इतक्या अगदी रोडला चांगल्या ठिकाणी तुझं हे सेंटर आहे आणि म्हणून त्याला चांगली सेवा दिली गेली पाहिजे. आणि खूप मोठं सेंटर हे तुझं होईल. या निमित्तानं आमदार साहेब सगळेच प्रमुख कार्यकर्ते इथं आले, सगळ्यांच्या वतीनं मी तुला मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.